S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत वीस एप्रिल या दिवशी आपण कोणत्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका घ्यायच्या, ज्या प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांची स्तरनिश्चिती करू शकतो, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाच मार्च आणि वीस एप्रिल या दोन्ही दिवशी आपल्याला विद्यार्थ्यांची स्तरनिश्चिती करण्यासाठी वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका वापरायच्या आहेत. चला तर मग पाहूयात वीस एप्रिलसाठी आपण कोणत्या प्रकारच्या प्रश्नांचा समावेश या प्रश्नपत्रिकांमध्ये करू शकतो. निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत वीस एप्रिल इयत्ता दुसरी, विषय मराठी आणि कौशल्य आहे वाचन. यात आपण पहिला प्रश्न खालील दिलेल्या अक्षरांना गोल करा असा घेऊ शकतो. दुसऱ्या प्रश्नात आपण काही शब्द दिले आहेत, हे शब्द मुलांना वाचन करण्यासाठी सांगू शकतो. प्रश्न क्रमांक तीन मध्ये सुद्धा आपण काही शब्द दिले आहेत, हे शब्द आपल्याला मुलांकडून वाचून घ्यायचे आहेत व त्यानुसार विद्यार्थ्यांची स्तरनिश्चिती आपल्याला करायची आहे. या प्रश्नपत्रिकांमध्ये दिसणारे प्रश्न जरी पहिल्यासारखेच असले तरी या प्रश्नांची काठिण्य पातळी वाढवण्याचा प्रयत्न आपण या प्रश्नपत्रिकांमध्ये केलेला आहे. प्रश्न क्रमांक चार मध्ये काही वाक्य दिले आहेत, या वाक्यांमध्ये कोणत्या विरामचिन्हांचा वापर केला जाईल हे मुलांना आपल्याला विचारायचे आहे. प्रश्न क्रमांक पाच मध्ये सुद्धा आपण मुलांना काही वाक्य वाचायला दिले आहेत. प्रश्न क्रमांक सहा, खालील वाक्यांचं वाचन करा. हा प्रश्न स्तर आठ साठी असेल. इथे दिलेले वाक्य मुलांना संपूर्ण वाचन करायचे आहे आणि त्याचा स्तर शिक्षकांनी निश्चित करायचा आहे. प्रश्न क्रमांक आठ आणि नऊ मध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दांचा समावेश असलेले वाक्य स्तर नऊ, दहा आणि अकरा साठी घेतलेले आहेत, ज्या वाक्यांचा शब्दांचा वापर करून अगदी सहजपणे विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती करता येईल. प्रश्न क्रमांक नऊ हा स्तर बारा, तेरा आणि चौदा साठी असेल. यामध्ये सुद्धा आपण काही वाक्य, काही प्रश्नार्थक वाक्य घेतलेले आहेत, ज्याचे वाचन विद्यार्थ्यांकडून करून घेता येईल. इयत्ता दुसरीसाठी आता पाहूयात लेखन कौशल्यामध्ये आपल्याला स्तर निश्चितीसाठी कोणते प्रश्न घेता येतील. यातला पहिला प्रश्न आहे अक्षर पाहून जसेच्या तसे लिहा. हा प्रश्न स्तर एक आणि दोन साठी आपल्याला वापरता येईल.
प्रश्न क्रमांक दोन, खालील शब्द पाहून जसेच्या तसे लिहा. इथं दिलेले शब्द विद्यार्थ्यांनी व्यवस्थित पाहून जसेच्या तसे स्तर तीन साठी लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक तीन, ऐका आणि लिहा. हा प्रश्न स्तर चार साठी असेल. आणि प्रश्न क्रमांक चार, ऐका व लिहा, हा प्रश्न स्तर क्रमांक पाच, सहा आणि सात साठी असेल. प्रश्न क्रमांक पाच, सहा आणि सात मध्ये सुद्धा दिलेले वाक्य ऐकून मुलांना जशाच्या तसे वहीमध्ये लिहायचे आहेत. हे प्रश्न स्तर दहा पासून ते स्तर सोळा पर्यंत साठी आपल्याला वापरता येतील. आता पाहूयात इयत्ता दुसरीच्या संख्याज्ञान या कौशल्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारचे प्रश्न वापरता येतील. गणित विषयासाठी संख्याज्ञान या कौशल्यासाठी पहिला प्रश्न आहे, शून्य ते नऊ या संख्या उलट क्रमाने म्हणा. प्रश्न दुसरा, इथं जे चित्र दिले आहेत या चित्रातील वस्तू मोजून मुलांनी ती संख्या लिहायची आहे. प्रश्न क्रमांक चार मध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना एक खोकं द्यायचं आहे. या खोक्यामध्ये काही वस्तू ठेवायच्या आहेत आणि त्यातून शिक्षकांनी सांगितलेल्या संख्येएवढ्या वस्तू मुलांनी काढून त्या संख्या पाटीवर लिहून दाखवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक पाच मध्ये पुढील संख्या ओळखून अक्षरात लिहा. प्रश्न क्रमांक सहा, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या उलट क्रमाने म्हणा. हा प्रश्न स्तर सात साठी आपल्याला वापरायचा आहे. प्रश्न क्रमांक सात, विद्यार्थ्यांसमोर दहा ते वीस वस्तू ठेवा आणि सतरा, तेरा, सोळा, अकरा, एकोणीस इतक्या वस्तू मुलांना मोजून दाखवायला सांगता येतील. प्रश्न क्रमांक आठ मध्ये विद्यार्थ्यांसमोर कोणत्याही वीस वस्तू असतील आणि त्यातील कोणतेही बारा, तेरा, पंधरा अशा संख्येने एवढ्या वस्तू मुलांनी समोरील गटातून काढून शिक्षकांना दाखवायच्या आहेत. हा प्रश्न आपल्याला स्तर नऊ साठी वापरता येईल. प्रश्न क्रमांक नऊ आणि दहा मध्ये सुद्धा दहा ते वीस पर्यंतच्या संख्यांचं ओळख, वाचन अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारता येतील. आता पाहूयात संख्याज्ञान हे कौशल्य इयत्ता दुसरीच्या वर्गासाठी. यामध्ये प्रश्न पहिला, यात आपण काही शाब्दिक उदाहरणं मुलांना सोडवायला दिली आहेत, ज्याचे उत्तर पाचच्या आत येईल. प्रश्न क्रमांक दोन मध्ये सुद्धा काही शाब्दिक उदाहरणं दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक तीन सुद्धा शाब्दिक उदाहरणांवरच आधारित आहे. या सर्वांची उत्तरं मात्र पाच या संख्येच्या आतच येणार आहेत. प्रश्न क्रमांक चार, पाच आणि सहा मध्ये दिलेली शाब्दिक उदाहरणं म्हणजेच गणित गोष्टी वाचून समजून घेऊन मुलांनी या गणित गोष्टी वहीमध्ये सोडवायच्या आहेत.
प्रश्न क्रमांक सात मध्ये एक छोटेसे वजाबाकीचे उदाहरण दिले आहे. प्रश्न क्रमांक आठ मध्ये सुद्धा प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते चिन्ह वापरता येईल याचा विचार करून मुलांनी उत्तर द्यायचं आहे. आणि प्रश्न क्रमांक दहा मध्ये दिलेलं गणित गोष्ट ही मुलांनी वहीमध्ये सोडवायची आहे. आता पाहूयात इयत्ता तिसरीच्या मराठी विषयासाठी अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचे प्रश्न वापरू शकतो. अगदी ज्याप्रमाणे आपण पहिल्यांदा हे प्रश्नपत्रिका काढली होती तशीच प्रश्नपत्रिका आपण वीस एप्रिलसाठी सुद्धा काढलेली आहे. फक्त यामध्ये आपण काही शब्द, काही वाक्य बदलून या प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रश्न क्रमांक एक मध्ये आपल्याला अक्षर ओळखायचे आहेत आणि प्रश्न क्रमांक दोन मध्ये दिलेले शब्द आपल्याला वाचायचे आहेत. प्रश्न क्रमांक तीन हा स्तर चार साठी असेल. यामध्ये दिलेले शब्द विद्यार्थ्यांनी वाचायचे आहेत. प्रश्न क्रमांक चार, उतारा वाचन करा. प्रश्न क्रमांक पाच हा सुद्धा स्तर सहा, सात आणि आठ साठी असेल. यामध्ये दिलेल्या उतार्याचे विद्यार्थ्यांनी वाचन करायचे आहे. प्रश्न क्रमांक नऊ हा स्तर नऊ आणि दहा साठी असेल. यामध्ये जी वाक्य दिलेली आहेत त्या वाक्यांचं वाचन विद्यार्थ्यांनी करायचं आहे. प्रश्न क्रमांक दहा, दिलेल्या उतार्याचे वाचन करा. हा प्रश्न स्तर अकरा साठी असेल. प्रश्न क्रमांक अकरा आणि बारा मध्ये सुद्धा आपण काही उतारे दिले आहेत ज्यामध्ये वेगवेगळ्या शब्दांचा आणि वाक्यांचा समावेश आहे. या प्रश्नांमध्ये दिलेले उतारे विद्यार्थ्यांनी व्यवस्थितरित्या आरोह अवरोहयुक्त विरामचिन्हांसहित वाचन करायचे आहेत. आता पाहूयात इयत्ता तिसरीच्या लेखन कौशल्यासाठीचे प्रश्न. यामध्ये पहिल्या प्रश्नात नेहमीप्रमाणे काही अक्षरं दिले आहेत. दुसऱ्या प्रश्नांमध्ये काही शब्द दिले आहेत. तिसऱ्या प्रश्नांमध्ये दिलेली अक्षरं ऐकून विद्यार्थ्यांनी कागदावर किंवा वहीमध्ये लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक चार मध्ये सुद्धा दिलेले शब्द ऐकून विद्यार्थ्यांनी वहीमध्ये लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक पाच हा स्तर आठ आणि नऊ साठी असेल. यामध्ये दिलेले वाक्य पाहून विद्यार्थ्यांनी वहीमध्ये लिहायचे आहेत. आणि प्रश्न क्रमांक सहा आणि सात मध्ये दिलेले वाक्य ऐकून जशाच्या तसे विद्यार्थ्यांनी वहीमध्ये लिहायचे आहेत. प्रश्न क्रमांक सात, आठ आणि नऊ मध्ये सुद्धा दिलेले वाक्य ऐकून विद्यार्थ्यांनी वहीमध्ये किंवा पेपरवर लिहायचे आहेत.
लेखन कौशल्यावर आधारित हा पेपर असल्यामुळे विद्यार्थ्यांनी हे सर्व प्रश्न लिहायचे आहेत. आता पाहूयात इयत्ता तिसरी ते पाचवीच्या संख्याज्ञान कौशल्यासाठी प्रश्न. पहिल्या प्रश्नात शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या उलट क्रमाने म्हणा. प्रश्न क्रमांक दोन, सांगितलेल्या संख्येएवढे खडे आणा. प्रश्न क्रमांक तीन, पुढील समूहातून संख्येएवढ्या वस्तू आणा. प्रश्न क्रमांक चार, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या कार्डवरून सांगितलेल्या अंकाचे कार्ड दाखवा. प्रश्न क्रमांक पाच, शून्य ते नऊ संख्या उलट क्रमाने लिहा. आणि प्रश्न क्रमांक सहा, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणून वस्तू मोजून दाखवा आणि त्यातला दशक ओळखा. प्रश्न क्रमांक सात, पुढील समूहातून संख्येएवढ्या वस्तू आणा. प्रश्न क्रमांक आठ, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या कार्डवरील संख्यांचे वाचन करा आणि दशक एकक सांगा. प्रश्न क्रमांक नऊ मध्ये दहा ते वीस पर्यंतच्या संख्या उलट क्रमानं लिहायच्या आहेत. प्रश्न क्रमांक दहामध्ये एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्या उलट क्रमाने लिहा. प्रश्न क्रमांक अकरामध्ये दिलेल्या प्रत्येक संख्येतील अंकाची स्थानिक किंमत सांगायची आहे. प्रश्न क्रमांक बारा, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्या उलट क्रमाने लिहा. प्रश्न क्रमांक तेरा मध्ये एक्कावन्न ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या उलट क्रमाने लिहायच्या आहेत. या प्रश्नपत्रिकांमध्ये आपल्याला जे प्रश्न दाखवले आहेत हे फक्त नमुना दाखल प्रश्न आहेत. या प्रश्नांमध्ये आपण आपल्या स्तरावर आपल्याला पाहिजे तसा बदल करून विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित करू शकतो. आता पाहूयात इयत्ता तिसरीसाठी संख्यांवरील क्रिया साठी आपण कोणत्या प्रकारचे प्रश्न घेऊ शकतो. यामध्ये पहिल्या प्रश्नात आपण काही शाब्दिक उदाहरणं मुलांना दिली आहेत, जी उदाहरणं मुलांनी वहीमध्ये किंवा पाटीवर, फळ्यावर सोडवून शिक्षकांना दाखवायची आहेत. यानंतर इयत्ता दुसरीप्रमाणेच इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी सुद्धा आपण प्रत्येक प्रश्नात काही शाब्दिक उदाहरणांचा समावेश केला आहे, ज्याला आपण गणित गोष्टी असं देखील म्हणतो. यांचा वापर करून आपण विद्यार्थ्यांच्या संख्यांवरील क्रिया पक्क्या आहेत की नाही हे ठरवू शकतो आणि विद्यार्थ्यांचा स्तर निश्चित करू शकतो. फक्त ह्या प्रश्नपत्रिका तयार करताना आपण पहिल्यापेक्षा जास्त काठिण्य पातळी असणारे प्रश्न, गणित या प्रश्नपत्रिकांमध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रश्नपत्रिकांमध्ये तुम्हाला जर काही बदल हवे असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.